नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो अध्यात्माच्या वाटेवर चालणाऱ्या प्रत्येकाला कधी ना कधी पडतोच. देवाची उपासना नक्की करायची कशी? त्याचं कोणतं रूप श्रेष्ठ मानायचं? साकार म्हणजे जे डोळ्यांना दिसतं, जशी मूर्ती, की निराकार?
आणि हा प्रश्न फक्त तात्विक नाहीये, तो खूप जास्त प्रॅक्टिकल आहे.
बरोबर.
कारण आपण मार्ग कोणता निवडतो यावर आपल्या साधनेची दिशा ठरते आणि अनेकांचा इथेच गोंधळ उडतो.
हम्म अगदी.
म्हणूनच आज आपण भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायाचा म्हणजे भक्तियोगाचा आधार घेणार आहोत. यात अर्जुन, जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनातले प्रश्न विचारतोय, तो श्रीकृष्णाला नेमका हाच प्रश्न विचारतो.
हो, तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की भक्तीचा हा मार्ग आहे तरी काय आणि तो आपल्या रोजच्या आयुष्यात कसा आणता येईल.
निश्चितच, कारण हा अध्याय भक्तीची एक खूप लवचिक अशी चौकट आपल्यासमोर ठेवतो, जी कोणालाच नाकारत नाही.
चला तर मग थेट अर्जुनाच्या प्रश्नावरच येऊया. तो विचारतो की जे भक्त पूर्ण श्रद्धेने तुमच्या सगुण साकार रूपाची पूजा करतात ते श्रेष्ठ, की जे अव्यक्त निराकार ब्रह्माची उपासना करतात ते?
हम्म हम्म
आता साहजिकच असं वाटतं की निराकार उपासना जास्त कठीण आहे, म्हणजे तीच श्रेष्ठ असणार की नाही?
हो, असा एक समज असतो. पण श्रीकृष्णाचं उत्तर थोडं वेगळं आणि खूप जास्त व्यवहारिक आहे.
ते काय आहे?
आणि इथेच गीतेचं खरं सौंदर्य आहे. श्रीकृष्ण दोन्ही मार्गांना चुकीचं ठरवत नाहीत. ते असं म्हणत नाहीत की एक मार्ग चांगला आणि दुसरा वाईट.
अच्छा.
ते म्हणतात, दोन्ही मार्ग माझ्याकडेच येतात. पण त्यानंतर ते एक खूप महत्त्वाचा मुद्दा सांगतात, जो थेट मानवी स्वभावाशी जोडलेला आहे.
पण थांबा, मला एक प्रश्न आहे.
हां.
साकार उपासना सोपी आहे हे म्हणणं म्हणजे एका प्रकारे तडजोड नाही का?
हम्म, चांगला प्रश्न आहे.
म्हणजे खऱ्या निराकार ब्रह्मापर्यंत पोहोचायची धमक नाहीये म्हणून हा सोपा मार्ग घ्या, असं काहीसं तर नाही ना?
नाही नाही. अनेकांना असंच वाटतं की सगुण उपासना म्हणजे लहान मुलांच्या सायकलला कशी सपोर्टसाठी चाकं लावलेली असतात.
ट्रेनिंग व्हील्स, हो.
अगदी तसं. पण श्रीकृष्ण तसं पाहत नाहीत. ते साधकाच्या दृष्टिकोनातून पाहतात. ते म्हणतात की ज्यांचं मन, बुद्धी, इंद्रिय ही सगळी देहाशी जोडलेली आहेत, त्यांच्यासाठी अव्यक्त, निराकार गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं ते अत्यंत क्लेशदायक आहे.
क्लेशदायक हा खूप मोठा शब्द आहे. फक्त कठीण नाही तर त्रासदायक.
अगदी तोच शब्द वापरलाय. विचार करा ना, आपलं मन कसं काम करतं. त्याला सतत काहीतरी आधार लागतो. एक विचार, एक प्रतिमा, एक भावना.
हो, बरोबर.
आता मी तुम्हाला सांगितलं की अशा गोष्टीवर ध्यान करा जिला रूप नाही, रंग नाही, आकार नाही. तुमचं मन कुठे टिकेल?
नाही टिकणार. दोन सेकंदात इकडे तिकडे भटकायला लागेल.
आणि मग साधकाला अपराधी वाटायला लागतं की अरे, मला हे जमत नाहीये. हाच तो क्लेश.
हे पटण्यासारखं आहे. अमूर्त संकल्पनांपेक्षा डोळ्यासमोर असलेल्या मूर्तीवर लक्ष केंद्रित करणं कितीतरी सोपं आहे. मनाला एक अँकर मिळतो.
बरोबर.
तोच शब्द, अँकर.
श्रीकृष्ण हेच सांगतायत. ते म्हणतात, जे माझ्या साकार रूपावर मन स्थिर करतात त्यांना मी मृत्युरूपी संसार सागरातून लवकर बाहेर काढतो.
याचा अर्थ निराकाराचा मार्ग चुकीचा आहे असं नाही, पण तो खडतर आहे, त्यात घसरण्याची शक्यता जास्त आहे.
म्हणजे साकार भक्ती ही एक सुरक्षित आणि मनाला भावणारी वाट आहे.
हो, ती तडजोड नाही, ती एक हुशार निवड आहे.
म्हणजे गीतेचा दृष्टिकोन असा आहे की प्रत्येकाची क्षमता वेगळी आहे आणि गीता ते मान्य करते.
तंतोतंत. ती प्रत्येकाला त्याच्या सध्याच्या जागेवरून पुढचा मार्ग दाखवते. कोणालाही तू अयशस्वी आहेस असं म्हणत नाही.
हे खूपच रोचक आहे. पण मग पुढचा प्रश्न येतो, समजा साकार रूपावरही मन स्थिर होत नसेल तर?
हम्म.
असं होतं ना अनेकदा, आपण देवासमोर बसतो पण डोक्यात ऑफिसचे विचार सुरू असतात, मन तिथे टिकतच नाही. मग काय करायचं?
नाही, अजिबात हार मानायची नाही. आणि इथेच हा अध्याय एक सामान्य माणसासाठी किती महत्त्वाचा आहे हे दिसतं. श्रीकृष्ण एक प्लॅन बी, प्लॅन सी आणि प्लॅन डी सुद्धा देतात. त्यांनी साधनेची एक शिडीच तयार केली आहे.
अच्छा.
तुम्ही पहिल्या पायरीवर पाय ठेवू शकत नसाल तर तुमच्यासाठी दुसरी पायरी आहे.
ही शिडी तर खूपच व्यावहारिक वाटते, पण ही एकाच वेळी चढायची असते की हे वेगवेगळे पर्याय आहेत?
उत्तम प्रश्न. खरं तर याला शिडी म्हणण्यापेक्षा एक सेफ्टी नेट किंवा सुरक्षेचं जाळं म्हणणं जास्त योग्य ठरेल.
Safety net.
म्हणजे म्हणजे बघा, श्रीकृष्ण म्हणतायत, तू सर्वोत्तम ध्येय ठेव, माझ्यावर मन आणि बुद्धी एकाग्र करण्याचं. पण जर तू तिथून घसरलास तर काळजी करू नकोस, तुला झेलण्यासाठी अभ्यासाचं जाळं आहे. तिथूनही निसटलास तर सेवेचा आधार आहे. आणि तेही नाही जमलं तरी कर्मफळ त्यागाचा शेवटचा पण तितकाच मजबूत आधार आहेच.
वा, म्हणजे हा एक प्रकारचा आध्यात्मिक फेल सेफ प्लॅन आहे. तुम्ही अपयशी होऊच शकत नाही.
अगदी.
चला तर मग हे चार टप्पे नेमके काय आहेत ते सविस्तर पाहूया. पहिला जो सर्वोत्तम मानला आहे तो कोणता?
पहिला आणि सर्वोच्च टप्पा आहे एकाग्रता. श्रीकृष्ण म्हणतात, मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिम निवेशय. म्हणजे आपले मन केवळ माझ्यावर स्थिर कर आणि आपली बुद्धीही मलाच अर्पण कर. हा सर्वोत्तम मार्ग आहे.
पण हेच तर सगळ्यात कठीण आहे.
हो.
आपल्यापैकी बहुतेकांसाठी मन आणि बुद्धी कधीच एका दिशेने जात नाहीत. मन म्हणतं ध्यान करूया, बुद्धी म्हणते आधी ईमेल तपासा.
म्हणूनच म्हणूनच दुसरा टप्पा येतो. श्रीकृष्ण लगेचच म्हणतात, जर तू हे करू शकत नसेल तर निराश होऊ नकोस.
मग काय करायचं?
दुसरा टप्पा आहे अभ्यास योग, प्रॅक्टिस, सराव.
अच्छा.
जर मन देवाच्या रूपावरून भटकत असेल तर त्याला पुन्हा पुन्हा तिथे आणण्याचा प्रयत्न करणे. जसं एखादं लहान मूल खेळताना घराबाहेर जातं तर आपण त्याला प्रेमाने परत घरात आणतो, तसंच.
म्हणजे प्रयत्न सोडू नका, सातत्य महत्वाचं आहे.
हो.
पण आजच्या धावपळीच्या जीवनात रोज वेळ काढून हा सराव करणंही काहींना कठीण वाटू शकतं. त्यांच्यासाठी काय?
त्यांच्यासाठी आहे तिसरा टप्पा, आणि मला वाटतं आजच्या काळात हा सगळ्यात जास्त लागू होतो.
कोणता?
तो आहे मत्कर्म परमोभव.
म्हणजे माझ्यासाठी कर्म कर. श्रीकृष्ण म्हणतात, जर अभ्यासही शक्य नसेल तर तू जी काही कामे करतोस ती माझ्यासाठी करत आहेस या भावनेने कर.
अरे वा!
म्हणजे तुमची नोकरी, घरकाम, सामाजिक कर्तव्य ही सगळी कर्म देवाची सेवा म्हणून करायची.
हो, हा तर खूपच व्यवहारिक मार्ग आहे.
यासाठी वेगळा वेळ काढायची गरजच नाही. तुम्ही जे करत आहात फक्त त्यामागची भावना बदला.
अगदी.
यामुळे तुमच्या कामाचा भार वाटत नाही, उलट ती एक पूजा बनते. कामातला ताण कमी होतो.
बरोबर.
पण समजा कोणाच्या मनात हा भावही सहजपणे येत नसेल तर? मी हे देवासाठी करतोय हे स्वतःला पटवणंही काहींना कृत्रिम वाटू शकतं.
हो, हेही खरंय. मग त्यांच्यासाठी काय व्यवस्था आहे?
तर येतो चौथा आणि शेवटचा टप्पा, सर्व कर्म फळत्याग.
कर्मयोगाचा पाया.
आत्मसंयम राखून तू केलेल्या सर्व कर्मांच्या फळांचा त्याग कर. म्हणजे कोणतीही कृती करताना त्याच्या परिणामाची अपेक्षा करू नकोस. फक्त आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे कर आणि निकाल काय येईल तो देवावर सोडून दे.
म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन याच प्रसिद्ध श्लोकाचा सार इथे आहे. निकालाची चिंता सोडा.
नेमका हाच मुद्दा आहे. आजच्या काळात आपण प्रत्येक गोष्टीच्या निकालाने इतके ग्रासलेलो असतो, नाही का? परीक्षेचे मार्क्स, कामातलं प्रमोशन, सोशल मीडियावरचे लाईक्स.
अगदी.
जेव्हा आपण फळाची अपेक्षा सोडतो तेव्हा मन त्या चिंतेतून मुक्त होतं. ही मुक्तीच मनाला खरी शांती देते.
खरंच, ही रचना किती सुंदर आणि सर्वसमावेशक आहे. एकाग्रतेपासून सुरुवात करून अभ्यासातून, सेवेतून आणि शेवटी फळत्यागापर्यंत प्रत्येकासाठी एक मार्ग खुला आहे.
गीता कोणालाही मागे सोडत नाही.
खरंय. पण मला एक उत्सुकता आहे, जो व्यक्ती यापैकी कोणताही मार्ग निवडतो तो इतरांपेक्षा वेगळा दिसतो का?
हम्म.
म्हणजे देव ज्याला प्रिय म्हणतो तो भक्त नेमका वागतो कसा?
हो.
या अध्यायात पुढे जाऊन श्रीकृष्ण भक्ताची एक चेकलिस्ट देतायत असं वाटतंय.
हो, आणि हे या अध्यायाचं सर्वात सुंदर वैशिष्ट्य आहे. बाराव्या श्लोकानंतर श्रीकृष्ण खऱ्या भक्ताची जवळपास पस्तीस लक्षणं सांगतात.
पस्तीस?
हो, आणि गंमत म्हणजे यात कुठेही पूजा अर्चा, व्रतवैकल्य यांचा उल्लेख नाही. सगळा भर स्वभावातील आणि वागण्यातील गुणांवर आहे.
हे खूपच महत्वाचं आहे.
हो,
म्हणजे बाह्य कर्मकांडापेक्षा आंतरिक बदलाला जास्त महत्व आहे.
अगदी.
यातले काही प्रमुख गुणधर्म कोणते आहेत जे आपल्याला सहज समजतील?
त्यातील पहिलाच गुण आहे अद्वेष्टा सर्व भूतानाम मैत्रः करुण एवच.
म्हणजे?
म्हणजे तो कोणत्याही जीवाचा द्वेष करत नाही आणि सर्वांप्रती मैत्री आणि करुणेचा भाव ठेवतो. फक्त माणसंच नाही तर सर्व सजीव.
कोणत्याही जीवाचा द्वेष करत नाही हे ऐकायला तर चांगलं वाटतं, पण समजा एखाद्याने आपलं नुकसान केलं असेल तर त्याचा द्वेष न करणं कसं शक्य आहे?
बरोबर?
याचा अर्थ आपण दुबळं बनायचं का?
नाही, मुळीच नाही. द्वेष न करणं म्हणजे अन्याय सहन करणं नव्हे. तुम्ही न्यायासाठी नक्कीच लढू शकता, पण तुमच्या मनात त्या व्यक्तीबद्दल चोवीस तास जळफळणारी द्वेषाची भावना नसते.
द्वेष हा एका विषासारखा आहे, जो समोरच्यापेक्षा आपलंच जास्त नुकसान करतो.
हम्म
खरी भक्ती मनाला त्या विषापासून मुक्त करते. तुम्ही कृतीला विरोध करता, व्यक्तीच्या अस्तित्वाचा द्वेष करत नाही.
ठीक आहे, हा फरक महत्वाचा आहे. पुढचा गुण कोणता?
पुढचा महत्त्वाचा गुण आहे निर्ममो निरहंकार, म्हणजे तो मी आणि माझे या भावनेतून मुक्त असतो.
मी आणि माझे.
त्याला मी हे केलं असा गर्व नसतो आणि ही माझी गाडी, हे माझं घर अशी तीव्र आसक्ती नसते.
पण हे तर आजच्या जगाच्या अगदी विरुद्ध आहे. आज तर सगळं पर्सनल ब्रँडिंग आणि ओनरशिपवर चालतं. मग अहंकार सोडायचा म्हणजे काय?
श्रेय नक्की घ्यायचं, पण त्या यशाने इतकं हुरळून जायचं नाही की आपलं अस्तित्वच त्या यशावर अवलंबून राहील. मीपणा सोडणं म्हणजे कर्तृत्वशून्य होणं नाही, तर कर्तृत्वाचा अहंकार न बाळगणे. आणि माझं पण सोडणं म्हणजे वस्तूंचा त्याग करणं नाही, तर त्या वस्तूंवरची आसक्ती कमी करणं.
म्हणजे एक प्रकारची भावनिक अलिप्तता. हे जमलं तर आयुष्यातला निम्मा ताण कमी होईल.
नक्कीच. आणि तिसरा महत्त्वाचा गुण आहे समदुःख सुख क्षमी.
म्हणजे?
सुख, दुःख, मान अपमान या दोन्ही परिस्थितीत तो संतुलित राहतो, विचलित होत नाही. तो क्षमाशील असतो.
भावनिक स्थैर्य, ज्याला आपण इमोशनल इक्विलिब्रियम म्हणू शकतो.
अगदी बरोबर. हे गुण पाहिले तर लक्षात येतं की हे केवळ आध्यात्मिक नाहीत, तर एक संतुलित आणि शांत जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेले व्यवहारिक गुण आहेत.
खरंय.
जो द्वेष करत नाही, अहंकार बाळगत नाही आणि जो सुखदुःखात स्थिर राहतो, तो आपोआपच आनंदी आणि शांत राहतो. भक्ती हे त्या स्थितीपर्यंत पोहोचण्याचे एक माध्यम आहे.
तर या संपूर्ण चर्चेचं सार काढायचं झालं तर असं म्हणता येईल की भक्तीचा मार्ग हा कर्मकांडाचा नाही, तो सरळ आहे.
हो.
साकार उपासना मनासाठी सोपी आहे आणि जर तेही शक्य नसेल तर आपल्या क्षमतेनुसार अभ्यास, सेवा किंवा फळांचा त्याग करण्याचा मार्ग उपलब्ध आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरा भक्त कोण याची व्याख्याच गीता बदलते.
हो.
खरा भक्त तो आहे ज्याचं मन संतुलित आहे, जो सर्वांवर प्रेम करतो आणि ज्याने अहंकाराचा त्याग केला आहे.
शांती ही कर्तव्य प्रेमाने पार पाडण्यात आहे, केवळ कर्मकांडात नाही.
अगदी. आपल्या चर्चेत एक वाक्य खूप महत्त्वाचं होतं, शांती ही आपली कर्तव्य प्रेमाने आणि अहंकाराशिवाय पार पाडण्यात आहे.
हो.
आणि याच विचारावर आधारित श्रोत्यांसाठी एक अंतिम विचार विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर आपण आपल्या रोजच्या जीवनातील केवळ एक काम, मग ते ऑफिसची एखादी एक्सेल शीट बनवणं असो, घरातली भांडी घासणं असो, त्याचे परिणाम काय होतील याची चिंता पूर्णपणे सोडून केवळ ते काम एकाग्रतेने, प्रेमाने आणि समर्पणाच्या भावनेने केलं तर आपल्या मानसिक स्थितीवर त्याचा काय परिणाम होईल?
हा एक सुंदर प्रयोग ठरू शकतो. निकालाच्या चिंतेतून मुक्त होऊन केवळ कृतीचा आनंद घेणे. बरोबर, फक्त एक काम एका दिवसासाठी आणि त्याचा अनुभव कसा होता हे तपासणे. कदाचित त्या एका क्षणात आपल्याला गीतेने सांगितलेल्या शांतीची एक छोटीशी झलक मिळू शकेल.